पाणी आले बघा मित्रांनो. आज धरले पैपाला. कच्च्या वाटले ए थंडीत पैप धरायला. आता पाणी भरायचं. बाय. हे एव्हरीवन, तर आता झाले आंघोळ आणि केली आहे. आणि आदू आदू पहा काय करतोय. घातलंय नवीन. आदूची बी आंघोळ झाली आणि आदू रडतोय म्या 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 करत कार्टून बघायला. आता राहिले कपडे धुवायचे. मी आणि आदू खायला बिस्किट. ते पण पाण्याबरोबर. चहा नाही आवडत कोणा कोणाला, कमेंट्समध्ये सांगा. मी चहा नाही पित. तर लेकरांबरोबर थोडं थोडं खात जावा, म्हणजे मोठे झाल्यास लेकरं बी चांगलं संस्कार मिळते त्यांना. काय बिस्किट खाल्ला? सॉरी. बटाट्याची भाजी झाली बघा. आता जेवण वगैरे झालं बघा. हे काय लागले, जेवण केलं लागले. तर आता जेवण झाले. तुमचं झालं का जेवण? बटाट्याची भाजी आणि चपाती केली ती. आता तिकडं ताईकडे जाऊन यायचं आहे. मग आल्यावर फोडणीचा भात करायचा आहे. मग डबा बांधून कामावर जायचं. आदू इथं बसले. मग चला, continue the vlog. Hey everyone, तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आता वाजले संध्याकाळची 8:30. तर आत्ता थोड्या वेळेस 7:30ला मी कामावरून आले आणि पण जारचं पाणी आणले आणि किराणा आणले थोडासा. Look at the किराणा. आदू दाखवले किराणा. आदू, दाखव रे पिलू, काय काय आणला. ही एक मिठाचा पुडा, हिच्यात बेसन आहे थोडं भाजीला, भाजीला काय नव्हतं. आणि आदूला आणले पार्ले, पार्ले आणले. आणि ही एक स्टार आणली होती. आदूनं खाऊन पार केला. आदू अर्ध आणि मी अर्ध, 50-50 खाल्लो आम्ही. का नाही आदू? का नाही खाल्लो का? 50-50 खाल्लो आपण. हा म्हण. हा. आता बिस्किट खायला मागते आणि भात कोण खाते? आता तुम्हाला सांगते, ही सकाळचं भात, भात पडले तसंच. आता काय स्वयंपाक, भात खाते, काय स्वयंपाक करत नाही. तर चला, थांबा, करायचं आहे थोडा थांबून उपीट करते.